काल रात्री सगळा गव्हाचा पिळून चीक काढलेला आहे. आता जेवढं चीक तेवढं पाणी. तर आता असा चीक मी मोजून घेतला आहे. एक भांडभर जेवढा चीक होता तेवढंच बरोबर भांडभर पाणी टाकलेलं आहे. आता त्यात एक ग्लासवर एक्स्ट्रा पाणी टाकून ठेवलं. आता अंदाजे साधारण दोन चमचे मीठ मी घातलं आहे. एका किलोचा चीक येतो. आणि एक चमचाभर तेल घालायचं. पाण्याला उकळी काढायची, झाकण ठेवायचं. <clears throat> झाकण काढून उकळी आता पाण्याला आलेली आहे छान. खळखळ पाणी उकळलेलं आहे. आता त्यात जो चीक आपण तयार केला तो हळूहळू घालायचा आणि लाटण्यानी किंवा रवी असेल तर रवीनी असं सगळा तो व्यवस्थित एकत्र करायचा. अजिबात गुठळ्या पडू द्यायच्या नाही. व्यवस्थित तो हल हलवून घ्यायचा. कुणाची तरी मदत घ्यायची. अहो घरात असतील तर अहो थोडंसं करू लागा ना, अहोंची मदत घ्यायची आणि करायचं. अशा तऱ्हेने मी तो पूर्ण चीक हटवून घेतलेला आहे. सगळा असा पाणी लावून छान चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. पाणी लावून सगळा काढून घ्यायचा आणि पुन्हा एक झाकण ठेवून वाफ आणायची. साधारण वीस मिनटं लागतात चीक शिजायला. मग पुन्हा एकदा शिजल्यावर कसा कळतो तर जो चीक असतो ना तो असा उभा राहतो, म्हणजे त्याचे काटे त्या दिसतात, म्हणजे तो हालत नाही. तर मी तुम्हाला आता दाखवते तो शिजला की. आता हा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे पारदर्शक होतो तो, म्हणजे तो शिजत आलेला आहे. जवळजवळ वीस मिनटं लागले माझा तो चीक शिजायला. हे बघा, हे असं उभे राहतं तो चीक जो आहे तो. सो आता मी त्याच्या सोऱ्या भरून कुरड्या टाकून घेते. अतिशय सुंदर अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या अगदी. एका किलोमध्ये साधारण पन्नास कुरडया झालेल्या आहेत. थोडे कष्ट आहे पण खायला चविष्ट लागतं. करून बघा.